आजच्या काळात केस पांढरे होण्याची समस्या जवळजवळ नव्वद टक्के लोकांमध्ये दिसून येते. सर्वसाधारण प्रत्येकाला सामना करावा लागतो.
त्याचा उपयोग करून तुम्ही नैसर्गिकरित्या केस काळे करू
खराब आहार, व्यस्त जीवनशैली आणि प्रदूषण हे केसांच्या समस्येचे कारण असू शकते.
करता येते. केस काळे करण्यास तुम्ही आवळा हेअर पॅक म्हणून वापर करू शकता.
केस पांढरे होण्याची अनेक कारणे असू शकतात.
त्यासाठी तुम्ही संपूर्ण आवळा रस वापरू शकता.
शरीरातील पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे किंवा काही वैद्यकीय परिस्थितीमुळे केस पांढरे होऊ शकतात.
तुम्ही आवळा किंवा आवळा रस कोणत्याही तेलात मिसळून वापरू शकता.
डोक्यावर पांढरे केस दिसायला कोणालाच आवडत नाही.
याचा खूप फायदा होतो. हेअर पॅक खूप महत्त्वाचा आहे.
त्यांच्याबद्दल अनेकदा अडवणूक केली जाते, तेव्हा आणखी लाज वाटते.
त्याचप्रमाणे खोबरेल तेलाचा वापर केल्याने टाळूचे रक्तभिसरण वाढते.
केस का काळे करण्याचे बाजारात अनेक उत्पादन असले तरी
या तेलामध्ये नायट्रिक आर्द्रता आणि इतर घटक असतात जे केस पांढरे होण्यास प्रतिबंध करतात, त्यांना मऊ करतात.
कमी काळासाठी आहेत. कधीकधी केमिकल उत्पादनाचा वापर केल्यामुळे तुमच्या केसांना नुकसान होऊ शकते.
त्याकरता आपण दोन भाग खोबरेल तेल आणि एक भाग लिंबाचा रस घ्या.
घरी नैसर्गिक रंग कसा बनवायचा हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
या मिश्रणाने टाळू व केसांना मसाज करा. सर्वांच्या घरामध्ये मिळणाऱ्या कढीपत्त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. याचा उपयोग अनेक प्रकारच्या रोगावर होतो. कढीपत्त्यामुळे आपले केस सहज काळे होतात. त्याच्या वापरासाठी आपण आवळा पावडर व ब्रह्मी पावडर घ्यावी लागेल. त्याकरता दोन चमचे आवळा पावडर आणि दोन चमचे ब्रह्मी पावडर घ्या. आता त्यांच्या मिश्रणात बारीक केलेले कढीपत्ता घाला. या मिश्रणात थोडे पाणी घालून पेस्ट बनेल इतके घाला व ही पेस्ट केसांना लावा. एक ते दीड तास ठेवा. नंतर आपले केस स्वच्छ धुवून धुवून काढा. त्या पांढरे केस काळे करण्याचे काळ्या चहाचा चांगला परिणाम दिसून येतो. केसांना लावण्यासाठी काळ्या चहाला शिजवून तयार करा. थंड होण्या होण्यासाठी ठेवा व हे मिश्रण केसांना लावा. हे मिश्रण एक ते दोन तास तसेच ठेवा. नंतर केस आपल्या आवडत्या शॅम्पूने धुवा. त्यामुळे केसांना चमक दिसून येईल. तुम्ही मेहंदीमध्ये हे सुद्धा हे मिश्रण लावू शकता. त्याचप्रमाणे जास जास्वंदीच्या फुलाचा वापर जितके सुंदर आणि सुंदर दिसते ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. याच्या वापरून केसांची वाढ होते, त्याचबरोबर केस मजबूत होतात. हे फुले पाण्यात रात्रभर टाकून ठेवा व सकाळी ह्या पाण्याने केस धुवा. त्याचप्रमाणे केसाचा अनेक समस्या दूर करणे कांद्याचा रस खूप फायदेशीर आहे. हे पांढरे केस काळे करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही कांद्याचा रस थेट केसांना लावू शकता किंवा त्यामध्ये मोहरी किंवा नारळाच्या तेलाचा मिसळून वापर करू शकते. हे हे तेल थोडे गरम करून घ्या व त्यात लिंबाचा रस घाला किंवा आवळा पावडर घाला.
त्यासोबत त्याचप्रमाणे केस काळे करण्याचा नैसर्गिक मार्ग आहे, ज्यामध्ये बदाम तेलामध्ये व्हिटॅमिन ई आढळते. ते केसांना खूप फायदेशीर आहे आणि केस अकाली पांढरे होऊ देत नाही. लिंबाचा रस केवळ लिंबाचा रस केसांना चमक नाही तर व्हॅल्यूम देत नाही तर केसांना वाढ
व्हॅल्यूम देत नाही तर केसांच्या वाढीस देखील मदत करतो, त्यांना निरोगी बनवतो. हा एक प्रकारचा नैसर्गिक मार्ग आहे. त्याचप्रमाणे मेहंदी केस काळे करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. मेहंदी हा नैसर्गिक कंडिशनर आहे, म्हणजे केसांना रंग देतो. त्यामध्ये आपण जर कॉफी घातली तर त्याचे पण आणखीन चांगले दिसतात. या साध्या घरगुती उपायाने केस काळे नैसर्गिक पद्धतीने होतात. त्यासाठी आपण उकळत्या पाण्यात एक चमचा कॉ कॉफी टाका व हे मिश्रण थंड झाल्यावर मेहंदीमध्ये घाला व व आपले केसाप्रमाणे त्याची पेस्ट बनवा. यामध्ये तुम्ही यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे तेल केसांना लावा. ह्या प्रकारचा घरगुती नैसर्गिक उपायांनी आपण आपले काळ पांढरे केस काळे करू शकतो व आपले आपले चेहऱ्याची सुंदरता वाढवू शकतो.